नवनाथ कथासार अध्याय 26. या कथेच्या नित्यवाचनाने गोहत्येचा दोष जाईल आणि मुलं शत्रुतुल्य वागणार नाहीत. तो कमट कुंभार मजल दरमजल करीत सहकुटुंब सहपरिवार अवंती नगरास येऊन पोचला. तेथे एका कुंभाराकडे जागा पाहून बिराडास राहिला. तो सत्यवतीस आपल्या मुलीप्रमाणे तिचा सांभाळ करी. एके दिवशी सत्यवतीने आपल्या पतीस पाहायचे आहे असे कमट कुंभारास सांगितले व तिच्या म्हणण्याप्रमाणे त्याने भेट करून द्यायचे कबूल केले. मग रात्री तो गाढवापाशी गेला, म्हणाला, गंधर्व महाराज, तुमच्या म्हणण्याप्रमाणे राजाने आपली कन्या तुम्हास अर्पण केली आहे आणि ती सत्यवती तुमची वाट पाहत आहे. माझ्या मनात देखील तुम्ही उभयंतरी आनंदात वागावे असे आहे. हे कमटाचे भाषण ऐकून गंधर्व म्हणाला, लग्नाचा मंगल सोहळा अद्याप पावते कोणत्याही प्रकारे झाला नाही, तरी पण आसुरी गंधर्व विवाह करून मी सत्यवतीचा स्वीकार करीन. हे ऐकून कमट म्हणाला, महाराज, आपण म्हणता ती गोष्ट खरी आहे, परंतु आपण पशुच्या देहाने वागत आहात. अशा अवस्थेत मनुष्याशी संग कसा होईल? हा माझा संशय फेडून आपण त्या स्त्रीचा अंगीकार करावा. ते भाषण ऐकून गंधर्वाने उत्तर दिले की तिला ऋतुकाळ प्राप्त झाला म्हणजे चौथ्या दिवशी मी माझे मूळ स्वरूप प्रकट करून तिची मनकामना पूर्ण करीन. यास्तव तिचा चौथा दिवस मला कळवावा. हे भाषण ऐकून त्यास परमानंद झाला आणि त्यांनी ही गोष्ट सत्यवतीस सांगितली. तेव्हा तिला देखील आनंद झाला. पुढे काही दिवस लोटल्यानंतर सत्यवती ऋतुस्नान होऊन चौथा दिवस तिला प्राप्त झाला. त्या दिवशी कमटाने जाऊन गंधर्वास सांगितले. ते ऐकताच त्याने गाढवाचा वेश टाकून सुरोचन गंधर्वाचे रूप स्वरूप प्रकट केले. नंतर त्याने जडावाचे दागिने घातले, भरजरी पोशाख केला. त्यामुळे सूर्याप्रमाणे लखलखीत तेज पडू लागले. ते तेजस्वी रूप पाहून कमटाचा आनंद पोटात मावेनासा झाला. स्वर्गीच्या रत्नाचे आज प्रत्यक्ष आपल्याला घरी दर्शन झाल्यामुळे आपण धन्य झालो असे त्यास वाटले. सत्यवती दैववान आहे म्हणून हे पुरुषरत्न तिला प्राप्त झाले. असे अनेक दृष्टांत योजून तो आनंदाने सुरोचन गंधर्वाच्या पाया पडला व विनंती करू लागला की महाराज, मी अज्ञानी आहे. मी दृष्टाने तुमची योग्यता न जाणता तुम्हास बहुत कष्ट दिले. तुमच्या पाठीवर ओझी घातली, वाहनासारखा उपयोग केला व निर्दयपणे मारले देखील. तरी मजकडून अज्ञानपणे झालेले अपराध पोटात घालून त्यांची क्षमा करून पदरात घ्यावे, असे म्हणून कमट तो सुरोचन गंधर्वाच्या पायावर मस्तक टेकून रडू लागला. मग कमटाने सुरोचन गंधर्वास हाती धरून घरात नेले व सत्यवती त्याच्या स्वाधीन करून तिचा प्रतिपाळ करण्याची विनंती केली. मग ती उभयता एकांतात गेली व तिने त्यांची षोडोपचारी पूजा केली व गंधर्व विवाह करून उभयता अत्यंत प्रीतीने रममाण झालीत. त्याच रात्री सत्यवतीस गर्भसंभव झाला.
गंधर्वाने तिला आपल्यास शाप दिल्याबद्दलचा सविस्तर मजकूर निवेदन केला. शेवटी तो म्हणाला की हे सत्यवती, तुला पुत्र झाला म्हणजे मी स्वर्गी गमन करीन. तुझा तो पुत्र मोठ्या योग्यतेत चढेल व विक्रम या नावाने सार्वभौम राजा होईल. धैर्य, उदारपणा हेही गुण त्याच्या अंगी पूर्ण असतील. तो शककर्ता होईल. असा पुत्ररत्न तू प्रसवलीस म्हणजे मी तुझ्या ऋणातून मुक्त झालो असे समज. मी शापमुक्त होऊन तुला टाकून स्वर्गात गेल्यानंतर तू मजविषयी बिलकुल दुःख मनात आणू नकोस. ह्या पुत्रापासून तुला अनेक सुखे प्राप्त होतील. आणि असे बोध करून पुन्हा वेश पालटून सुरोचन गंधर्व गाढव होऊन राहिला. सत्यवतीविषयी लोकांच्या मनात संशय येऊन ही मुलगी कोण आहे असे कमटात जो तो विचारी. तेव्हा तो त्यास सांगे की ही माझी मुलगी आहे. बाळंतपणासाठी मी हिला माहेरी आणले आहे. पुढे 9 महिने भरल्यानंतर ती उत्तम वेळेत प्रसूत होऊन तिला पुत्ररत्न प्राप्त झाले. 12व्या दिवशी बारसे करून त्या मुलास पाळण्यात घालून त्याचे नाव विक्रम असे ठेवले. अस्तमन झाल्यानंतर सुरोचन गंधर्वाने गाढवाचा वेश पालटून आपले रूप प्रकट केले व घरात जाऊन स्त्रीपासून त्या मुलास मागून घेतले आणि त्याचं मुखचंद्र पाहून तो शापमुक्त झाला. त्याचवेळी त्यास आणावयास इंद्राने मातलीस विमान देऊन पाठवले. तो अवंतीस आल्यानंतर कमटाकडे गेला. त्यावेळेस सुरोचन परमस्नेहाने मुलाकडे पाहत होता. इतक्यात मातली त्याच्याजवळ गेला आणि म्हणाला, गंधर्वनाथ, तुम्हाला नेण्यासाठी इंद्राच्या आज्ञेने मी विमान घेऊन आलो आहे. तर आता पुत्रमोह सोडून विलंब न होता विमानरूढ व्हावे. अमरनाथ वाट पाहत बसले आहेत. मातलीचे बोलणे ऐकून सुरोचन गंधर्वाने मुलास सत्यवतीच्या हवाली केले व सांगितले की मी आता इथे जातो आहे. तू इथे मुलासह समाधानाने वास कर. तेव्हा ती म्हणाली, प्राणनाथ, तुम्हाला मुलाला टाकून तुम्ही कसे जाता? तुमच्यासाठी मी आईबापास व त्यांच्याकडे मिळणाऱ्या सर्व सुखास सोडून या ठिकाणी स्थायी झाले. तुमच्यावाचून मला कोण आहे असे म्हणून ती मोठमोठ्याने रडू लागली. तिने त्याच्या गळ्यास मिठी मारली. तेव्हा गंधर्वाने तीस सांगितले की तू मुलासमागमे खुशाल आनंदाने राहा. ज्यावेळेस तुला माझे स्मरण होईल त्या त्यावेळेस मी तुला येऊन भेट देईन, असे त्याने तिला वचन देऊन तिचे समाधान केले. मग मुलाला व सत्यवतीला कमटाच्या पदरात घालून त्याची आज्ञा घेऊन गंधर्व विमानरूढ होऊन आपल्या स्थानी गेला. पुढे विक्रम दिवसेंदिवस वाढत चालला होता. त्याने अल्पवयातच चांगली विद्या संपादन केली व पुढे 16 वर्षाचा झाल्यानंतर त्याने राजाची भेट घेतली व दरबारी मंडळीमध्ये विक्रमाचा चांगला स्नेह झाला. राजाने त्यास गावाच्या रखवालीचे काम दिल्यामुळे पहारा करण्यासाठी त्याला गावात फिरावे लागे. त्याचप्रमाणे तो कामगिरी असताना एके ठिकाणी उतरलेले काही व्यापारी आपली मालमत्ता राखण्यासाठी जागत बसलेले त्यांनी पाहिले. त्यात भर्तृनाथ होता. त्यास पशुची भाषा समजत होती. त्याने प्रथम कोल्हे ओरडले तेव्हा चोर येणार आहेत असे व्यापाऱ्यास सांगितले.
त्यावेळी त्यांनी सावध राहून चोरांचा मोड केला. दुसऱ्या वेळी कोल्हे भुंकू लागले तेव्हा भर्तरी व्यापाऱ्यास म्हणाला की उत्तरेकडून दक्षिणेकडे जावयास एक राक्षस मनुष्य वेगाने येत आहे. त्यास मारून त्याच्या रक्ताचा टिळा गावच्या दरवाजास व आपल्या कपाळास जो लावेल तो अवंतीमध्ये सार्वभौम राजा होईल. हे भर्तरी बोलावयास व विक्रम त्याच समयी रस्त्याने जावयास एकच गाठ पडली. पूर्वी सांगितल्याप्रमाणे चित्रमा गंधर्व पार्वतीच्या शापाने राक्षस होऊन फिरत होता. त्यास शंकराने शाप दिला होता की सुरोचन गंधर्व शापबद्ध होऊन पृथ्वीवर फिरेल. त्याच्यापासून जो विक्रम नावाचा मुलगा होईल त्याच्या हातून तू मारला जाशील व राक्षस योनीतून मुक्त होशील. तोच हा राक्षस. राक्षस मारल्यानंतर तो विक्रम राजा होईल. म्हणून जे भर्तरीने सांगितले ते त्याच विक्रमाविषयी व त्यांनीही ऐकले होते. तो चित्रमा गंधर्व राक्षस झाला होता, पण यावेळी तो मनुष्यवेश घेऊन उत्तरेकडून दक्षिणेत जात होता. इतक्यात विक्रमाने त्यास शस्त्रप्रहार करून जमिनीवर पाडले व त्याच्या रक्ताने भिजवलेली वस्त्रे घेतली आणि आपल्या कपाळी टिळा लावला. त्याचवेळी राक्षसरूपी गंधर्व शापमुक्त होऊन लागलेच एक विमान आले. त्यात बसून तो जाऊ लागला. त्यात विक्रमाने विचारले की तू राक्षस असताना स्वर्गात जातो ही गोष्ट नीटशी माझ्या लक्षात येत नाही. मग त्याने शंकर पार्वतीच्या खेळापासूनचा साद्यंत वृत्तांत निवेदन केला आणि म्हणाला की मी चित्रमा गंधर्व आहे. असे सांगून तो स्वर्गास गेला. विक्रमाने राक्षसाचे प्रेत चाचपून पाहिले तो त्याच्या मुठीमध्ये 4 रत्ने सापडली. ही साक्ष पटताच त्यांनी मनात भर्तरीची वाखाणणी करण्यास आरंभ केला व हा पुरुष आपल्याजवळ असावा व हा साधा पुरुष नसून कोणतरी सिद्ध असावा असे त्याच्या मनात आले. नंतर त्यांनी राक्षसाच्या रक्ताचा टिळा गावच्या दरवाजास त्यांनी लावला. मग विक्रम आपल्या व्यापाऱ्यांकडे पुन्हा गेला. त्यावेळी ते सर्व भर्तरीस मध्यभागी घेऊन जागत बसले होते. तेव्हा तुम्ही कोण वगैरे व्यापाऱ्यांनी विक्रमाला विचारले. त्या विक्रमाने आपले नाव सांगून तुमच्या गोष्टीत मन रमले म्हणून आत आलो असे सांगितले. त्यावर तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी ऐकल्या म्हणून व्यापाऱ्यांनी विक्रमास विचारल्यानंतर तो म्हणाला, माझा पहारा जवळच आहे, त्यामुळे तुमच्या सर्व गोष्टी ऐकू आल्या. पण तुमच्यावर जी चोरांची धाड आली तिचा सुगावा तुम्हाला पूर्वीच कसा लागला याचा शोध घेण्यासाठी मी आलो आहे. चोरांचा सुगावा काढण्याची युक्ती तुमच्याकडून समजल्यास आम्हास बंदोबस्त करण्यास बरं पडेल. तेव्हा ते व्यापारी म्हणाले, चोरांच्या टोळीत एकंदर किती मंडळी असतील ते नकळे, पण सुमारे 100 आसामी तरी आम्ही पाहिले होते. ते चोर येण्यापूर्वी काही वेळ अगोदर कोल्हे भुंकत होते व त्यांची भाषा ही भर्तरी नावाचा जो मुलगा बसला आहे त्यास समजते. त्याने चोर लुटवयास येणार आहेत आम्हाला सांगितल्यामुळे आम्ही सावध राहिलो. त्या विक्रमाने त्या भर्तरीस पुरे लक्षात ठेवले. मग काही वेळाने तो तेथून निघून गेला.
सुमारे घटिका रात्र राहिल्यानंतर एक जकातदार शौचात जात होता. त्यास विक्रमाने एकांती सांगितले की गावाबाहेर जे व्यापारी आले त्यांच्यापाशी जकातीचा पैसा तुम्ही मागू नका. त्यांच्याऐवजी मी तुम्हाला तिप्पट रक्कम देईन. तुम्ही त्यांना तो पैसा माफ करून भर्तरी नावाच्या मुलास माझ्याकडे घेऊन यावे. तो माझा भाऊ आहे. तो माझ्या हवाली कराल तो मी तुम्हास अतोनात पुण्य लाभेल. अशा प्रकारे विक्रमाने जकातदाराची विनवणी केली व द्रव्यलोभास्तव जकातदाराने वचन देऊन विक्रमाचे म्हणणे कबूल केले. पुढे कचेरीत आल्यानंतर जकातदाराने शिपाई पाठवून त्या व्यापाऱ्यास बोलवून आणले आणि मालाची टीप करून दस्तुरीच्या पैशांचा आकडा केला. मग तुम्हामध्ये भर्तरी नावाचे कोणी आहे का असे व्यापाऱ्यास विचारले. ते ऐकून व्यापाऱ्याने भर्तरीस बोलावून जकातदारास दाखवले. त्यास पाहता त्या तेजावरून कोणीतरी हा अवतारी असावा असे जकातदारास वाटले. त्यांनी व्यापाऱ्याच्या मुख्य सेकेकडे नेऊन सांगितले की तुमच्याकडे जकातीचा जो आकडा येणे आहे त्याची फी मी तुम्हाला माफ करतो, पण तुमच्याकडे जो भर्तरी आहे तो काही दिवस आमच्याकडे राहू द्या. असे बोलून त्यांनी पुष्कळ प्रकारे समजावून सांगितले. मग व्यापाऱ्याने भर्तरीस दोन गोष्टी सांगून त्यास खुश केले व ऐवज वसूल करून तेथून जकातीची रक्कम घेण्याबद्दल जकातदारास सांगितल्यानंतर भर्तरीस जकातदारांच्या स्वाधीन केले. तसेच माल विकून कोणाकडे काही येणे राहिले आहे हे जकातदारास माहीत आहे. यास्तव यांच्यामार्फत तू सारा वसूल कर, तुला जी मदत लागेल ती हे करतील, असे भर्तरीस बजावून त्यास जकातदाराकडे ठेवून व्यापारी निघून गेले. मग जकातदाराने विक्रमास बोलवून आणले आणि त्यास जकातीच्या रकमेचा आकडा दाखवून तो सर्व पैसा भरावयास सांगितले. तेव्हा विक्रमाने आपल्याजवळचे एक रत्न जकातीचा ऐवज पटेपर्यंत तुझ्याकडे गहाण ठेव असे सांगितले. तूर्त भर्तरीस माझ्याकडे नुसता भोजनास पाठवत जा. पुढे हळूहळू ओळख पटेल असे विक्रमाचे मत पाहून जकातदाराने भर्तरीच्या देखत विक्रमास सांगितले की हा आमचा गडी आहे, याची भोजनाची सोय तुझ्याकडे कर. तुझी आई स्वयंपाक करील व शिधा मी इथून धाडत जाईन. याप्रमाणे त्यांची बोलणे विक्रमाने मान्य केले व भर्तरीस घेऊन तो आपल्या घरी गेला. घरी ओटीवर चार घटका उभ्यांचे बोलणे झाले. मग विक्रमाने रात्री हा झालेला प्रकार आईस सांगितला. तेव्हा तीस आनंद झाला. मग पुत्राप्रमाणेच भर्तरीचे संगोपन करण्यासाठी विक्रमाने आईस सांगितले. भोजन झाल्यानंतर भर्तरी तेथेच राहिला. तो जकातदाराकडे गेला तेव्हा त्यास सांगितले की तू विक्रमाच्याच घरी राहा, कारण मला जेव्हा गरज पडेल तेव्हा मी तुला बोलवून घेईन. मग भर्तरी विक्रमाकडे राहू लागला. मग विक्रमाची आई त्या दोघांवर म्हणजे विक्रमावर आणि भर्तरीवर आपल्या पोटच्याप्रमाणे प्रेम करू लागली व तिघेजण आनंदी वागत. इति श्री नवनाथ कथासार अध्याय 26वा संपन्न.